आता इकडे बघा, हे काय आहे?
उकळ.
उ उखळ.
उकळ.
हे उ ऊस, बरोबर आहे?
ऊस.
हे बघा, हे उ उखळ, उ ऊस.
ऊस.
आता ह्या उ उखळाचं स्वरचिन्ह आणि उ उसाचं स्वरचिन्ह कसं काढतात ते आज आपण शिकणार आहोत. आता लक्षपूर्वक बघा, खूप सोपं आहे. हा? आता बघा, पहिला उकार काढायचा आहे आपल्याला. कोणता उकार काढायचा आहे? पहिला उकार. आता पहिला उकार काढण्यासाठी काय करायचं पहा, तुमच्या वहीवर पाटीवर अगोदर पेन टेकवला, बरोबर? टेकवल्यानंतर काय करायचं, असं वरच्या बाजूला थोडस असं गोल घेऊन हे उलट सी, काय काढलं आपण?
उलट
उलट सी काढलं. आता काय करायचं, पेन टेकवल्यानंतर हे पहा, इथं पेन टेकवल्यानंतर हे उलट सी काढल्यानंतर खालून थोडस खालून डाव्या बाजूकड आभाळाच्या दिशेनं वर घ्यायचं, खालच्या बाजूनं
दिशाच्या बाजूने
डाव्या बाजूला आभाळाच्या दिशेनं तिरपी रेषा न्यायची. कुठे न्यायची?
तिरपी.
आभाळात. कुठे न्यायची?
आभाळात.
तिरपी रेषा. अशी तिरपी रेषा आभाळात न्यायची. कुठे न्यायची?
आभाळात.
कोणत्या बाजूला? डाव्या. कोणत्या बाजूला?
डाव्या.
डाव्या बाजूला. कुठे न्यायची? आभाळात. पहिला उकार कुठे न्यायचा? कोणत्या बाजूला? डाव्या. कोणत्या बाजूला आरुष?
डाव्या.
डाव्या बाजूला. हे पहा, मी परत एकदा याच्यावरूनच गिरवतो. हे पहा, इथून सुरुवात केलं, हे सी काढला आपण, हे खालच्या बाजूनं हे आभाळात डाव्या बाजूला खालून वर घ्यायचं. झाला पहिला उकार तयार आपला. आणि इथून असा गॅप राहू द्यायचा थोडासा. काय राहू द्यायचा? मध्ये असा गॅप राहू द्यायचा, जॉईंट होऊ द्यायचं नाही. आता दुसरा उकार पहा. हे पहा, तुमचा पेन पेन्सिल वहीवर किंवा पाटीवर टेकवायचा. टेकवल्यानंतर वरच्या बाजूनं सी काढायचं. कोणत्या बाजूनं?
वरच्या.
वरच्या बाजूला असो. हे पहा, असं वरच्या बाजूला आभाळाकडे बघलेलं. कुणाकडे बघायला लागले?
आभाळाकडे.
आभाळाकड. आरोही कुणाकडे बघायले? आभाळाकडे बघायला लागले.
उजवीकडून डावीकडे घ्यायचं. कुणीकडून?
डावीकडं.
उजवी, हे पहा उजवा हात उजवीकडून, हे पहा इकडे पहा, याच्यावर परत सांगतो.
डावीकडे.
हे उजवीकडून डावीकडे घ्यायचं, त्याला बंद करायचं, पेन उचलायचा नाही. आता काय करायचं, वरून जमिनीत तिरपी रेषा न्यायची. कुठं?
जमिनी.
तिरपी रेषा उजवीकडं, तिरपी रेषा खाली जमिनीत. कुठं न्यायची?
जमिनी.
जमिनीच्या दिशेने तिरपी रेषा वरून खाली, वरून जमिनीत.
खाली. खाली. सर आलं.
इकडे बघा, पहिला उकार आभाळात, पहिला
पहिला उकार आभाळात.
कोणत्या कोणत्या बाजूला? डाव्या, तिरपा. आणि दुसरा उकार वरून खाली जमिनीत, वरून खाली कोणत्या बाजूला?
जमिनी.
उजव्या. इकडे लक्ष द्या, पहिला उकार डाव्या बाजूला
पहिला उकार डाव्या बाजूला
आभाळात, दुसरा उकार जमिनीत उजव्या बाजूला.
आत. जमिनीत. उजव्या बाजूला.
दुसरा उकार कोणत्या बाजूला?
जमिनी.
उजव्या बाजूला, पण कुठं? जमिनीत, वरून खाली. आणि पहिला उकार खालून कोणत्या बाजूला?
वरी. वरी. उजव्या आपल्या.
पहिला उकार कोणत्या बाजूला?
डाव्या.
डाव्या. आणि दुसरा उकार कोणत्या बाजूला?
ज- ज- उजव्या.
आपण जेवण करतो त्या हाताला उजवीकडे. कुणीकडे?
उजवीकडे.
पहिला उकार डावीकडे
पहिला उकार डावीकडे.
आणि दुसरा उकार
उजवीकडे.
उजव्या बाजूला, इकडल्या उजव्या, म्हणजे आपण लिहिताना बरं का, हे म्हणजे उजवा हात असा, हे उजवीकडे, दुसरा उकार उजवीकडे, आणि डावा न पहिला उकार
डावीकडे.
डावीकडे. कुठं? आभाळात. परत एकदा म्हणा सगळ्यांनी, आता लक्षात घ्या. पहिला उकार डावीकडे
पहिला उकार डावीकडे.
आभाळात, दुसरा उकार उजवीकडे
दुसरा उकार उजवीकडे.
जमिनीत.
जमिनीत.
आलं लक्षात? हे बघा, पहिला उकार
चार.
वर आभाळात, दुसरा उकार जमिनीत. दोन्ही उकार हे पहा असे आहेत, खालून वरी आणि वरून वरून खाली.
वरून खाली. खाली.
हे पहा असेच आहेत, आहेत का नाही असे?
हो सर.
हे खालून वरी आणि हे वरून.
खाली.
हे पहा दोन्ही उकार असेच आहेत. हे पहा हे असा आणि हे असा. हे पहा ही रेषा ही अशी आणि ही पण रेषा अशीच आहे, फक्त ही रेषा खालून वरी आणि ही रेषा वरून खाली.
खाली.
आलं का लक्षात?
हो.
आता परत एकदा पहा, परत एकदा काढून दाखवतो, इकडे लक्ष द्या. हा बस खाली. आता लक्ष आहे सगळ्यांचं?
हो.
इकडे बघा, पहिला उकार. पहिला उकार पहिल्यांदा काय काढायचं सांगा बरं? सी.
शी.
कसं? उलट, वरून खाली.
उलट. खाली.
हे पहा, पेन उचलायचा.
बसली.
हे पहा इकडे बघा किती सोपं आहे.
नाही.
पेन टेकवला,
शिकवला.
असं उलट सी काढलं आणि खालून आभाळात वर घेतला, आभाळात, आणि इथं गॅप सोडला.
वरी.
इथं काय सोडला? चिटकवलं का हे? नाही.
नाही.
आता दुसरा उकार बघा, दुसरा उकार उजवीकडून डावीकडे घ्यायचं, वरच्या तोंडाचं सी काढायचं. कोणत्या तोंडाचं?
वरच्या.
हे पहा, वरच्या तोंडाचं सी काढायचं, गोल बंद करायचं अगोदर, गोल आयान, गोल काय करायचं आणि वरून खाली तिरपी रेषा जमिनीत द्यायची.
बंद. बंद.
कुठे द्यायची?
जमिनी.
आहे का नाही सोपं?
हो.
हे बघा, इथं पहिल्या उकाराला गॅप असतो, दुसऱ्या उकाराला मात्र गॅप नसतो, ते बंद असते गोल. हे का नाही सोपं? ओके.